नमस्कार मित्र हो, आपण जर PM किसान योजनेचे लाभार्थी असाल किंवा आपण जर PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणार असाल किंवा अर्ज केलेला असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. त्यासाठी मित्र हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल एक्स हँडलवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. मित्रो, बऱ्याच वेळेला आपण PM किसान सन्मान निधी योजनेसाठी अर्ज केलेला असतो, पण आपला अर्ज हा रिजेक्ट होतो, बाद होतो. तर त्याची कारणं नेमकी काय आहेत ही आपल्याला या PM किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल एक्स हँडलवरून माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, PM किसान सन्मान निधि योजना में अपना रजिस्ट्रेशन करवाने से पहले सभी किसान निम्नलिखित बिंदुओं का अवश्य ध्यान रखें ताकि उनका पंजीकरण सफल हो सके. तर मित्रो हो, आपला जो अर्ज आहे तो अर्ज बाद होऊ नये, आपला अर्ज रिजेक्ट होऊ नये, त्यासाठी या ठिकाणी दिलेली जी माहिती आहे ती आवश्यक आहे. ती माहिती लक्षात घ्या आणि मगच अर्ज करा, म्हणजे आपला अर्ज बाद होणार नाही, रिजेक्ट होणार नाही. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. भारत सरकार, कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय. मेरा PM किसान आवेदन रिजेक्ट क्यों हुआ, या ठिकाणी पोस्टर अशा पद्धतीने लॉन्च करण्यात आलेला आहे की ज्या लाभार्थ्यांनी PM किसान योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्यांचं अर्ज जो आहे तो रिजेक्ट का झालेला आहे, बाद का झालेला आहे, त्याची कारणं नेमकी काय आहेत या ठिकाणी माहिती दिलेली आहे त्या संदर्भात. तर नंबर 1चं कारण आहे ते म्हणजे गलत बँक डिटेल्स. मित्रो, आपण अर्ज करताना जर चुकीचा बँक डिटेल्स दिलेला असेल, चुकीची बँकेची माहिती दिलेली असेल तरी देखील आपला अर्ज हा बाद केला जातो, रिजेक्ट केला जातो. त्यानंतर बहिष्करण श्रेणी के अंतर्गत आना. तर मित्रो हो, बरेचसे लाभार्थी या योजनेसाठी पात्र नसतात तरी देखील या ठिकाणी अर्ज केलेले असतात. म्हणजे बरेचसे लाभार्थी, बरेचसे शेतकरी हे टॅक्स पेयर असतात तरी देखील अर्ज करतात. असे काही लाभार्थी देखील या ठिकाणी बहिष्कृत श्रेणीमध्ये येणारे लाभार्थी हे अर्ज करतात, त्यामुळे त्यांचा अर्ज या ठिकाणी बाद केला जातो. त्यानंतर आधार कार्ड बँक खाते से लिंक होना. तर मित्रो, आपलं जर आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल, म्हणजेच NPCI ला आपलं बँक खातं लिंक नसेल तरी देखील आपला जो अर्ज आहे PM किसान योजनेचा तो रिजेक्ट केला जातो, बाद केला जातो. त्यानंतर आवेदन की आयु 18 वर्ष से कम होना. तर मित्रो, ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्या लाभार्थ्यांचं वय हे 18 वर्षापेक्षा जास्त पाहिजे. 18 वर्षापेक्षा कमी वय असेल तरी देखील तुमचा अर्ज या ठिकाणी बाद केला जातो, अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केला जातो. त्यानंतर मित्रो, PM Kisan eKYC ना करवाना. तर मित्रो हो, eKYC न केल्यामुळे देखील परत आपला अर्ज हा बाद केला जातो, अर्ज हा रिजेक्ट केला जातो. तर मित्रो, अशा प्रकारे या कारणांमुळे आपला PM किसान योजनेचा जो अर्ज आहे तो रिजेक्ट केला जातो, बाद केला जातो. अशा प्रकारची माहिती PM kisan Samman Nidhi योजनेच्या या ऑफिशियल एक्स हँडलवरून भारत सरकार कृषी व किसान कल्याण मंत्रालयाने दिलेली आहे. तर मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. आपल्या इतर मित्रांना ही माहिती व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.